या पोराला सकाळी सोडलेलं बाथरूम करायला, टॉयलेटला, है ना. तर तुम्ही इथं पहा, हे बघा, इथं दिसतंय तुम्हाला, ही सगळी माती आहे टायगरच्या पायाची. हा. इतका जाऊन हा गाऊन ढुगून आलाय, कुठं कुठं जातो फिरून येतो. सकाळचं सोडलं ना अख्खा वरती मैदान आणि डोंगर सगळा फिरून येतो, सगळीकडून जाऊन येतो, सगळीकडे अगदी अर्धा तास फिरतो आणि येतो. आणि हे असे पाय घेऊन येतो घाणीचे आणि डायरेक्ट आलाय आणि बसला इथं. बघा किती माती पडली, किती घाणेरडा आहे हा, सांगा आता तुम्ही याला, आहे का नाही हा घाणेरडा? हा. आणि आता परत एक झोप खाल्ली आहे. माझं आता काम झालंय, काम आवरलं म्हणजे. अं, तर वाजलेत बघा सकाळचे साडे दहा, आता दहा साडेदहा वाजलेत. आणि याला सकाळी सोडलं ना तेव्हा काय केलं, याला या रूममध्ये आणून बांधलं, तिकडे बांधलं नाही आणि डायरेक्ट घरात आलाय तो आज. पाय धुता न आलाय, पाय धुतले नाहीत. आणि इथे एक झोप खाऊन मोकळा झाला आता. तर असा हा पोरगा घाण करतो सगळीकडे आणि मला चांगलीच कामं करायला लावतोय, परत डबल कामं लावतोय. चला सोडते आता, सोडलं. तिकडे नको जाऊ, इकडे ये गार्डनमध्ये. चला, गुड मॉर्निंग तागुडी, है ना. तागुलीची गुड मॉर्निंग पट्टा काढ चल. परत बोल जण असे मला बोलतात की ताई त्याला पट्टा नका घालू, पण असं असं झोपला ना तो की त्याला बांधूनच ठेवावं लागतो, नाही तर झोपत नाही मग तो. मग कोण पण आला की काय करतो तो, लगेच उठतो आणि मग जातो लगेच पळत पळत अंगावर उड्या मारायला, आहे ना. पट्टा बांधला की त्याला माहिती आहे मला बांधलंय, मी काही इथून हलू शकत नाही, मला एकाच जागेवर बसायचं आहे. ऐकतोय कसा बघा, कान मागं घेऊन बघायचे कान कसे मागे जात आहेत बघा बघा या मुलाचे, है ना. मुलाने मस्त पाय घेऊन आलाय आता लादी पुसायचे, सगळी माती तरी सकाळी मी भरून सुद्धा काढली झाडूनी. हे बघा झाडून इथे सुपली खालीच पडलेली आहे. उठल्या उठल्या बघितलं तर म्हणलं याचे पाय किती घाण आहेत, किती माती आणली आहे पायानी. कुठे गेलेलास? हा, काय बघतो माझ्याकडे तू? तू कुठं गेलेलास पाय घाण करायला एवढे? तुला समजत नाही मम्माला कामं लावतोस तू, एवढी कामं करते हा, किती कामं वाढवून ठेवतोस तू? एवढा घाणीत जातो, तिकडून माती बिती पायाला लावून येतो, पाय धु धुवून येताना आले तुला. तू पप्पाला सांगितलं का नाही सकाळी पाय धुवा म्हणून?
हा नाही समजलं तुला सांगता? रोज जाऊन बाहेर उभा राहशील, ते पाय वटा धुवत असतात बाहेर. हे बघा ते बाहेर सगळं आहे ना, हे सगळा परिसर सकाळचा पाण्याने आम्ही धुवून काढतो. आणि त्याच वेळेला या टायगरची वेळ असते बाहेर फिरायची. आणि त्याचा बॉडीगार्ड बघा तिथं बसलाय तो येडा, कुठे गेला? हा बघा इथं येडा. ए ए ए ए जायचं नाही येडा, नाही नाही येडा म्हटलं तर लगेच चाललं बघा. लय शाण आहे, लय शाण आहे, लय सगळं कळतं याला भाषा. चला तिकडं चाल, तिकडे ये चाल. ही बाई इथं घूस आले बघायला ये लवकर. अय्या घुस कुठे आहे रे? इथं घुस लागली बघा, इथे एक लागली. काय या घुशींना करायचं? किती औषधं घालायची, किती औषधं घालायची घुशींना. रात्रीचीच येतात मरायला इथं. लय वैताग आणलाय त्या घुशींनी. आता बघा कसा गरीबावानी बसलाय, गरीबाचं पोरग कसं ऐकतोय. त्याला माहिती आहे आता ही मला ओरडते, पण बरोबर ऐकून घेतोय सगळं, कारण चुकी केले ना. आता याला सोडून देणार आहे मी आज नेऊन बघ त्या मार्केटमध्ये. इकडे या, देऊ ना तुला सोडून, देऊ देऊ का मार्केटमध्ये जाऊन सोडून देऊ? गोणीत भरू? ती बघ, त्या गोणी पण पडली इथं खाली बघ, ती बघ, ती बघ, ती गोणी पडले. त्या गोणीत असे भरते, त्या गोणीत भरून असं मार्केटमध्ये नेऊन सोडून देणार. म्हणणार घ्या, त्या मच्छीवाल्यांना सांगणार ह्या पोराला तुम्ही पाहिजे तुम्हाला, ह्याला सांभाळा. जातो ना? हे कुठे चाललायस, कुठे चालला? हा तिथे वास घेतोय. इथे काय आहे? अरे हा हे टोप ठेवलाय मी. थांब थांब, काय इथं काय आहे रे? काय आहे? वास घे, वास घे, कसला येतोय वास? काय टायगर, आपल्या इथं काय आलं? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, याचं पण वास घे. काय आलंय? अले येल्या. तर इथं आहे गहू भिजत घातलेत मी, हे बघा मस्त फुगलेत. हे गहू मी कुरडयांसाठी भिजत घातलेत. ज्या कुरड्या बनवायच्या त्याची याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा मस्त लोकवन गहू आहेत आणि चांगले एका दिवसातच चांगले टम्म फुगलेत. अजून दोन तीन दिवसामध्ये तर चांगलंच त्याचं चीक निघेल. या गव्हाचं चीक काढतात आणि मग तो शिजवून त्याच्या कुरडया बनवल्या जातात. तर मी तुम्हाला दाखवेल, बरेच जणांना माहिती देखील असेल, तरी मी माझी रेसिपी तुम्हाला शेअर करेल. माझा बाबला कुठे गेला परत? खूप पसारा पडलाय, पसारा आवरायचा आहे. तागुली बसली इथंच, झाडूजवळच बसलाय. सगळी माती पुसायची तिथून.
ए ए ए काय खाजवतोय, काय खाजवतोय जरा बघू दे. बघ किती जीव काढून काढून खाजवतोय. काय खाजवले इथं? इकडे इकडं खाजवले. हे बघ इथं ओलं केलंय, बघू. कशाला कशाला खाजवतो, कशाला खाजवतो? लय दात दात शिव शिवतायत तुझे. हा केस काढतो सगळी खाजून खाजून. जरासं खाजवलं काय झालं तर फार जोर जोरात खाजवलं नाही, फार दात घुसवून ठेवल आणि जखम करेल. देऊ तोंड फटका, देऊ देऊ का देऊ?
निघ निघ घरात, निघ लवकर निघ. जाशील जाशील परत बाहेर जाशील.
ए काय झालं?
बस इथं. जातो तिकडे चिखलात बिकलात कुठं पण.
अरे सकाळी पण लय मातीचे पाय घेऊन आलेला तो.
बसतो का खाली? अरे बस बस लवकर. ए, ए जा आता रे जा, चल इकडं निघ निघ लवकर, बस बस खाली.
ए नको मारू त्याला, कशाला मारतो?
जातो चिखलात कुठं पण पाय भरून आणतो चिखलामध्ये जाऊन. काचबीच लागल पायाला परत फुकट.
तागुडे कुठं गेलेली तू? तू तर
त्या दोन येड्यांच्या नादी लागतो आणि जातो कुठं पण.
हा ते दोन आहेत ना येडे त्याचे मित्र, त्याच्या मागं जातो नुसता. ते लोक घेऊन जातात, माझा पोरगा नाही जात.
तुझं पोरगं तर लय हुशार, चावतो लोकांना, भुकत असतो येता जाता सगळ्यांना.
हुशार
एक दिवशी police स्टेशन दाखवणार आहे.
नाही दाखवणार, नाही दाखवणार ना दाखवली तू दाखवणार police स्टेशन नाही दाखवणार ना. माझा बाबला काहीच करत नाही, घाबरला रे, घाबरला, गेला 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 गेला.
बघू नको, इथंच बसून राहा. मी इथंच बसलोय.
का केलो का केलो बाबलीला माझ्या? ओलडला ओलडला तुला, ओलडला. तू कशाला बाहेर गेलेली, कशाला गेलेली? का झालं का झालं का झालं? ओ लाड करू लाड करू. दादानी मारली तुला, मारलो. हा जाऊ दे, बस इथं बस. हा बस, जाऊ नको त्याच्या मागं.
त्याला एसी लावतो आणि इथंच बा- इथंच राहू दे त्याला बसून. बाहेर जायचंच नाही तू, घरातच बसून राहायचं. ऊन आहे ना बाहेर. हा.
काय झाली कागुली? काय केलं? मारलं त्यांनी तुला? मारलो. आ त्याच्या जागेवर लोळत बस, उठूच नको तू. हा इथं झोपा, तू बाहेर जाऊ नको ना. ऊन लागतोय ना बाहेर, बाहेर ऊन लागतोय ना, तू चांगलं सांगतोय तुला. इथंच बसून जा. हा इथं बसू, इथं बसू नाही, तू बस इथं. बघ रिमोट इथं तुझ्या जवळ. हा एसीची हवा खा, एसी लावली. हा बसा बसा, मी जेवण बनवते. हा तू बस तिथंच.